नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण घोडेगाव बाजारात आज आलेलो आहे मित्रांनो. छोटू शेठ वैरागर यांच्या आपण HF कालवडींच्या किमती जाणून घेणार आहोत. यांच्या दावणी आपण आलेलो आहे मित्रांनो. छोटू शेठ नमस्कार.
हो, नमस्कार.
दादा, दावणीला किती कालवडी आपल्या?
शेठ, आज 15-16 होते.
हा हा 7-8 विकले आहे का?
7-8 विकले.
आता या कालवडी हा आता हे विकलेले आहे का? का हो, विकलेलं आहे का आता?
नाही नाही, द्यायला हे राहिले.
हे द्यायला आहे का?
हा, द्यायला. आता तर बच्चे.
एकच नंबर क्वालिटी आहे दादा. या कालवडीची काय किंमत आहे या?
सांगायला तिचे 55 आहेत.
सांगायला 55,000 रुपये का? किती दादा, का खाली का?
हा, खाली पिशवी चेक करू.
पिशवी चेक करून आहे का? लगेच हिटाव आहे का?
हा, लगेच बरं.
एकच नंबर कालवड आहे. काय ऑफर हिची?
सांगायला 55 आहे तिचे.
सांगायला 55,000 आहे का? सांगायला 55,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. कालवड बघा,
क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी एकच नंबर आहे.
हा, खाली पहा सगळं खाली पहा. चार ठिकाणी चार सगळं.
दादा, किती वर्षाची असेल ही?
ही असं 2 वर्षाची.
2 वर्षाची का? शेवटची द्या घ्यायची काय होईल?
ते 45-50च्या आसपास होईल.
45-50च्या आसपास देऊन टाकू आपण.
हा, देऊन टाकू.
45,000त होऊन जाईल. दादा, ही मधली कालवड?
ती आदतच आहे.
आदतच आहे का? आदात कालवड आहे मित्रांनो.
सगळ्या आदत आहे त्या.
सगळ्या आदतच आहे. दादा, हिची काय ऑफर आहे?
आज इकडे वर करा. ते सांगायला 50,000 आहेत.
हिची काय किंमत दादा?
ते 50 सांगा.
काय ऑफर? हिचे 50 सांगायला.
छत्री झालं.
50,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. कालवड एकच नंबर आहे. दादा, माल कुठला आहे?
ते आपल्याच भागात होता.
आपल्याच भागातला माल आहे का?
हा, आपल्याच खेड्यापाड्याचा पाणी मांजरीचा इकडे तिकडे.
आपल्याच भागातला माल आहे. लगेच हिटावं आहे का?
लगेच लगेच येऊ.
दादा, हिचे शेवट द्याय घ्यायची ऑफर काय होईल?
जे शेट 45ला होईल फायनल. हा हा, ही काढ.
45,000 रुपयाला होऊन जाईल या कालवडीचे.
हो, म्हणजे
एकदम काळी वांडी, एकच नंबर आहे. दादा, ही
ती आदत आहे.
आदात बच्चा आहे.
ती सांगायला 55 आहे.
सांगायला 55 आहे.
हा,
आदात कालवड आहे मित्रांनो. एकच नंबर कालवड आहे मित्रांनो. सांगायला काय सांगितले?
तिचे सांगायला 55 आहे, 45ला द्यायची पाहिजे.
45ला देऊन टाकू.
हा,
45,000 रुपये होऊन जाईल. आदात कालवड आहे, एकच नंबर आहे.
या थोड्या मीडियम पण आहेत आदत. हा भाऊ, हा मीडियम पण आहे.
मीडियम काय मित्रांनो,
इकडे मीडियम पण आहे.
मीडियम पण आहे का?
रोड नाही इकडे.
दादा, हे किती महिने लागतील?
हे आता 6-6 महिन्यांनी लागायला येतात.
6-6 महिन्यांनी लागवडीला आहे.
लागवडीला येते. अशी वडी तिकडे इकडे भाऊ थांबा ते.
6-6 महिन्यांनी लागतील अशा कालवडी मित्रांनो. कालवडी बघा, एकच नंबर क्वालिटी आहे बघा मित्रांनो. ऑफर काय यांची?
त्यांचे सांगायला 70,000.
सांगायला 70,000 रुपये किंमत आहे.
70,000. हा,
सांगायला 70,000 रुपये किंमत आहे. कालवडी बघा मित्रांनो.
जोड्याचे 70,000 रुपये का?
हा, जोडीचे.
35-35 हजार रुपये रेट लावला आपण.
हा हा हा.
6-6 महिने लागतील या. दादा, आज गिराईक कसं आहे?
आज बरं आहे, आज सध्या घ्यायलाच बाजार आहे.
घ्यायला बाजार आहे ना?
हा, सध्या घ्यायला आहे.
रेट सध्या 10-1 हजारने कमी आहे कालवडीला.
कमी 10,000 स्वस्त आहे घ्यायला सध्या.
10 हजारने स्वस्त आहे कालवड.
हा
आता या पूर्ण किती 6 कालवडी होत्या का? 5.
हा, सहा आहे.
बघू शकताय, एकच नंबर आहे.
इकडे बरं.
क्वालिटी बघा मित्रांनो.
काढ घ्या बरं.
दादा, आज किती कालवडी होत्या आपल्या दावणीला?
आज आपल्या 15-16 होत्या भाऊ.
15-16 कालवडी होत्या का आपल्या दावणीला?
हा, 15-16.
किती दिले आता?
10 एक कार्ड दिले भाऊ.
असं आहे का?
हा
गिराईक चांगलं होतं बा?
हा, बरं होतं आज काही.
बरं होतं आज.
हा,
बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या कालवडी मिळतात भाऊकडे घोडेगाव बाजारामध्ये. जर आपल्याला अशा प्रकारच्या जातीवंत HF कालवडी घ्यायच्या असेल तर छोटू शेड्या वैरागर यांना संपर्क करू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या आपल्याला जातीवंत कालवडी आपल्याला मिळून जातील. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव छोटू बरोबर.
छोटू वैरागर.
हा, 8265 02 6304 04.
मोबाईल नंबर? हा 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 6304.
ठीक आहे, कॅमेऱ्यात घ्या.
घे
खाऊ
इकडं.
लागलं तरी सारा सारा वायर नाही ना. काय कोणीच लागून द्यायला मग काय काय आम्ही काय तुला दलाली मागतो का?
बरं,
दोनच कार बोला बोला. इथं द्यावा ना तो. मग कुठे देतो?
200 पावती ती फक्त.
रुपये देऊ नको, रुपये देऊ नको चालेल.
हा.
अहो, वासरं पाहा ना शेठ. ऐ, पुढे अय, इकडे आण.
इकडे आले.
काढली पुढे. अहो, शेठ, काढली खाली पहा. वासरू टॉपचे पहा.
नाही
अरे अरे, मी नाही देत अंकल. काढली 10-10 रुपयाचे आहेत. 10-10 रुपयाचे वासरं.
कारवडी दाखवा.
असे काढले दाखव. आता तर बच्चे आहेत ते.
टॉपचे बच्चे किती पर्यंत मागता यांना?
पाहू त्यांना. 55,000 मागू राहिले.
55,000ला जोडा मागितला का?
हा, 55ला माग.
काय एक 55ला मागतात?
नाही, दोन्ही 55ला मागते. फायनल आपण 60,000
60,000 रुपये जोड्याच सांगताय तुम्ही, 55 म्हणताय.
फायनल. हा हा,
हा, जवळच आहे भाऊ व्यवहार.
शेवट खाली पहा वासरू, एकदम क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी. वासर पा, एकच नंबर आहे.
आपल्याकडे याच्यापेक्षा छोटा लय वासरू.
दादा, हप्त्याला किती माल असतो आपल्याकडे?
20-25 कालवडी असतात.
20-25 असतात ना?
हा, 6 महिन्यापासून तर 2 वर्षापर्यंत कालवड भेटते आपल्याला.
असं आहे का?
हा, गाभण भेटते, बारीक भेटते.
गाभण मिळते आणि खाली पण मिळत, खाली
हा,
तपासून सुद्धा तपासून पण भेट.
तपासून पण मिळते ना?
अरे बॅग धर.
3-4 महिन्याच्या तपासून असतो.
हे खाली ते नाही भेटतात म्हणते.
नाही नाही, बॅट.